नियती खूप कठोर असते, तिच्यापुढे कुणाचं काहीच चालत नाही. रात्री मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करण्यात आली. माता पित्याला सकाळी आपला एकुलता एक मुलगा मृत अवस्थेत दिसला. काल वाढदिवस झाला आणि दुसऱ्याच दिवशी लेकाची अंत्यविधी करण्याची दुर्दैवी वेळ पालकांवरती आली. संपूर्ण घटना पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वेळ काळ कसा येईल ते सांगता येत नाही. रविवारी स्वराजचा वाढदिवस होता. रात्री सर्व कुटुंबानं मोठ्या आनंदानं स्वराजचा वाढदिवस साजरा केला. सर्व कुटुंब झोपेत असताना पहाटे 4 वाजेच्या सुमारास अतिविषारी सापानं स्वराजला दंश केल्याचं लक्षात आलं. त्याला तात्काळ सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. परंतु ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. या घटनेनं कुटुंबावरती अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान सर्पमित्र देवा पवार यांनी पलंगाखाली लपलेल्या पहाडी कोबरा जातीच्या सापाला लगेच पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. मात्र अशी वेळ कोणत्याच आई वडिलांवरती येऊ नये. ज्या लेकाचा आपण रात्रीच एवढ्या धूमधडाक्यात वाढदिवस साजरा केला, तोच हसरा चेहरा दुसऱ्या दिवशी आपल्यातून निघून जाईल अशी कल्पना देखील कुणीच केली नसेल. त्यामुळे अशी दुर्दैवी घटना कोणत्याच आई वडिलांच्या नशिबी येऊ नये अशा प्रकारच्या कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत.